अवकाळी पावसाच्या भीतीनं उन्हाळी बाजरी काढण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा jalgaon. मे महिन्यामध्ये शेतातील पीक बहुतेक काढणीला आलेले असतात. शेतकरी शेतातील पिकं काढत असतो, परंतु यावर्षी मे महिन्यात राज्यभरात अवकाळी पाऊस, वादळी वारा सुरू असल्यानं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात काढणीला आलेलं पीक आहे, येणाऱ्या अवकाळी पाऊस सुरू होण्याच्या आधी काढण्यासाठी धडपड करतायत. चोपडा तालुक्यात सकाळी बाजरी लागवड केली जाते, ती आता काढणीला आली आहे. पंचवीस तारखेपर्यंत राज्यभरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. आधीच अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे शेती पिकाचं नुकसान झालंय. अजून येणाऱ्या अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं नुकसान होण्याआधी तालुक्यात मजुरांच्या साहाय्यानं बाजरी कापणी सुरू आहे. बाजरी कापल्यानंतर तीन ते चार दिवस शेतातच सुकवण्यासाठी पडू द्यावी लागते. त्यानंतर लाणी करून मशीनच्या साहाय्यानं काढणी केली जाते. मग मार्केटमध्ये विक्री होते. या सर्व प्रक्रियेला सहा ते सात दिवस लागणार आहेत. तोपर्यंत जर अवकाळी पाऊस आला, कापलेली बाजरी खराब होईल, तसेच येणारं उत्पन्न तेही येणार नाही. या चिंतेत सध्या शेतकरी आहे.
दादा, आपल्या शेतात आता बाजरी कापणी चालू आहे. आता याला उशीर का झाला आणि अजून काढण्या काढण्याला किती दिवस लागतील?
पावसामुळे लेट झालं, परत काढणीलाही उशीर होईल. चार दिवस कसं तापमान बी नाही आहे ना, ऊन नाही आहे, वातावरण ढगाळ वातावरण असल्यामुळे ल ल लेट होईल, काढणीलाही उशीर होईल आणि कापणीलाही उशीर होत आहे.
आता पाऊस चालू आहे सतत आपल्याकडे काही दिवसापासून, त्यामुळे आणि अजून प पंचवीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे, त्यासाठी मग लवकर कापणी सुरू आहे का आपले?
हो हो हो, पावसाच्या अभावी लवकर सुरुवात करतो आहे. कसं जे होईल ते, जे होणार ते होईल असं त्या हिशोबाने आम्ही काही निसर्गावर आहे बुवा असं.
आता बाजरी कापणी सुरू आहे, त्यानंतर आता किती दिवस पडेल मग ते शेतात?
हे हे शेतात अजून तीन दिवस हे ओली असल्यामुळे तीन दिवस सुकवावं लागेल. मग चौथ्या दिवशी लाणी करावं लागेल.
हां हां.
लाणी झाल्यानंतर मशीनने हार्वेस्टरने काढावं लागेल.
मग तेव्हा तेव्हा मग मार्केटला जाईल.
हां, तेव्हा मार्केटला जाईल.
ब
म्हणजे क कमीत कमी सात आठ दिवस तरी लागतील अजून.
सात आठ दिवस लागतील.
हां.
या याच्यामुळे काय नुकसान हो?
नाही, नुकसान तर आहेच.
हां हां.
कसं ओली बाजरी आहे हे, कसं प हे नु नुकसान तर आहे.
हां.
मुगाचंही नुकसान झालेलं आहे.
बरं.
शेंगा कोरड्या शेंगा ज्या आहेत त्या खाली पडलेल्या आहेत.
हे
आणि आता कापणी केलेलं आहे, आता त्याला वाढायला तापमान नाही, ऊन नाही, ढगाळ वातावरण असल्यामुळे तापमान नाही.
हे प हे जे अवकाळी पाऊस आहे त्याच्यामुळे ना उत्पन्नात घट होईल.
हो, उत्पन्नात शंभर टक्के घट आहे.
घट आहे.
आहे.
लागलेला जो खर्च आहे तो
हा, तो जे निघाला आहे. आता जे होईल ते खर्च तर नि क कमी खर्च तर झालेला आहे, जो खर्च आहे तो आहे, पण आता काय उत्पन्नही कमी होईल.
हां, उत्पन्न कमी होईल. जर आता कापणी झालेली आहे, जर आणखी पावसाचा अंदाज वर्तविला आहे, पाऊस जर आला तर मग नुकसानच आहे.
हा, नुकसानच आहे. आता जे होईल ते होणार ते होणार आहे, जे जाणार ते जाईल.
अच्छा.
आता काय बघायचं मग असं निसर्गाचं.
आता पूर्ण नि पूर्ण म्हणजे देवाच्या भरोश्यावर.
हां, देवाच्या भरोसा, परमेश्वर देणं ईश्वराचं आहे, हे आहे.
हां, अच्छा. काय नाव दादा आपलं?
आबा बंडू धनगर आहे, चोपडा धनगर.
अच्छा. किती आपलं हे?
हे बाजरी आहे तीन बिघे न नव्वद आर आणि मूग होता साठ आर होता.
हां हां. अच्छा अच्छा. ओके.
लोकनायक न्यूज करता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा Jalgaon. Loknayak news.